दोन हजार सातची टी ट्वेंटी वर्ल्ड कपची फायनल मॅच कधीच कोणाला विसरता येणार नाही, कारण सगळेच जण टी व्हीला चिकटलेले होते. मी मैदानावरती होतो. जिंकायला भरपूर रन्स हव्या असताना मिसबा उल हकनी जी काही बॅटिंग केली, जे काही षटकार मारले, ते सगळ्या शेवटच्या ओव्हरमध्ये गडबड झालेली होती. शेवटची ओव्हर कोणाला द्यायची याची चर्चा चालू झाली. दोन जणांची एक एक ओव्हर उरली होती, एक जोगिंदरची उरली होती, एक हरभजनची उरली होती. अनुभवी बॉलर म्हणून धोनीनी पहिल्यांदा युवराज आपलं हरभजन सिंगला विचारलं, तू ओव्हर टाक. तो म्हणला आत्ता ग्राउंड छोटा आहे, बॉल सिक्सर सहज जातोय, मिसबाउल हकला आत्ता स्पिन नाही, फास्ट बॉलरनी बॉलिंग टाकली पाहिजे. हरभजन सिंग ऑनेस्ट होता, तो चिकन आउट झाला नाही, माघारी गेला नाही. आणि धोनी म्हणला हरकत नाही. त्यांनी जोगिंदरला बोलवलं. जोगिंदर अक्षरशः असा आला, मी टाकायची शेवटची ओव्हर. पण गंमत बघा, धोनीनी त्याला इन्स्ट्रक्शन जास्त दिल्या नाही, त्याला पाहिजे ते फील्ड दिलं आणि नंतर म्हणला तू बिंधास बॉल डाल. पहिला बॉल त्यांनी प्रचंड मोठा वाईट टाकला, दुसरा बॉल प्रचंड मोठा वाईट टाकला, तिसऱ्या बॉलला मला आठवतंय समोर सिक्सर मिसबाउल हकने मारली होती. त्याच्यानंतर धोनी जोगिंदर पाशी गेला आणि त्याला म्हणला, जोगी मेरी तरफ देख, तू चिंता मत कर, बिंदास बॉल डाल, क्योंकि तूने बहुत मेहनत की है, ऐसे वक्त क्रिकेट तुझे धोका नहीं देगा. एवढंच तो बोलला, त्याचं मोराल अप केलं आणि पुढच्या बॉलला मिसबाउल हकनी तो अत्यंत विचित्र शॉट मारला. श्रीशांतनी हात थरथरत असताना झेल पकडला. भारतीय संघ पहिल्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपचा विजेता ठरला. या गोष्टी अशा होत्या, अजूनही मनात अत्तराच्या कुपीसारख्या माझ्या दरवळत आहेत.